नेमकी अ, किनवट पोलीस स्टेशनच्या हद्दीत काय कारवाई करण्यात आलेली आहे?
माननीय D I G sir Shahaji Mub sir आणि माननीय S P sir Avinash Kumar sir यांना माहिती मिळाल्यावरून की किनवट पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही शेतकरी आपल्या शेतामध्ये गांजाची लागवड केलेली आहे. त्या माहितीच्या आधारे माननीय additional S P sir Dharne sir यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन किनवटची पूर्ण team, L C B, R C B, Islapur police station असे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एक मास रेड त्या ठिकाणी डोंगरगाव गाव याच्या शिवारात रेड केली. त्यामध्ये सर्चिंग केलं पूर्ण. त्यामध्ये आम्हाला सहा शेतकऱ्यामध्ये सहा शेतकऱ्याच्या शेतामध्ये गांजाची लागवड मिळून आली. ते गांजा काढून त्याचं वजन केलं असता एकूण चारशे शहाण्णव पॉईंट नाईन किलोग्रॅम ते भरलेलं आहे. त्याची मार्केटमध्ये एकूण अंदाजे किंमत चोवीस लाख रुपये आहे. आणि सदर कारवाई सहा आरोपी विरुद्ध आट दा गुन्हा दाखल करून त्या सहाच्या सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास.